आणखी एक मोठी बातमी येते. नाशिकमधील chandwad जवळ एक भीषण अपघात झाला. यामध्ये तीन जण जागीच ठार झालेत, एक जण यामध्ये जखमी झालाय. बसला पाठीमागून कारची जोरदार धडक बसली. जखमींवरती उपचार सध्या सुरू आहेत. मृतांमध्ये एकाच कुटुंबातल्या तिघांचा समावेश आहे. बसला मागून येणाऱ्या कारची किती जोरदार धडक बसली आहे आणि ही कार पूर्णपणे बसच्या खाली गेली आहे. चेंदामेंदा झालाय आणि यातल्या कारमधल्या तीन जणांचा यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती मिळते. नाशिकच्या chandwad या भागामध्ये झालेला हा अपघात, एकाच घरातील तीन जण मृत्युमुखी पडले आणि एक जण गंभीर जखमी आहे. कार अक्षरशः बसच्या खाली घुसलेली आहे. किती वेगामध्ये ही कार मागून आलेली आहे आणि त्यानंतर ही बसच्या खाली घुसली आहे. कारचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. मात्र नाशिकच्या चांदवडमध्ये घडलेल्या या अपघातामध्ये दुर्दैवाची गोष्ट म्हणजे एकाच घरातल्या तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. एक जण गंभीर जखमी आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. समोर ही एसटी उभी आहे. हे कदाचित या कार चालकाला दिसलं नसावं किंवा काय नेमकं झालं होतं हे कळत नाहीये. मात्र इतक्या वेगामध्ये ही कार मागणं आलेली असावी आणि त्यानंतर इतकी जोरदार धडक या बसला मागून बसली आहे की ही कार अक्षरशः बसच्या खाली घुसली आहे आणि त्यामधल्या तीन जणांचा, एकाच कुटुंबातल्या तीन जणांचा मृत्यू झालाय.